नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कार्यालयातून चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काढलेल्या आदेश तीनशे सत्याहत्तर नुसार नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी राज्याचे शासनाने अधिसूचित केलेल्या चोवीस सार्वजनिक सुट्ट्यामध्ये ईद ए मिलाद या सणाची सुट्टी सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कायम ठेवण्यात आल्याचे कळविलेले आहे. नागपूर जिल्ह्यातील मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीसंबंधी मुस्लिम बांधवासोबत सल्लामसलत करून शांतता व सामाजिक सलोखा कायम राहण्यासाठी सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीची ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी कायम ठेवण्यात आलेली आहे. तेव्हा राज्य शासनाच्या आदेशानुसार नागपूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसची सार्वजनिक सुट्टी ईद ए मिलादची कायम ठेवण्यात आल्याचे पत्र जारी केलेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.